और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात बेकायदेशीरपणे गोहत्या करणारे कत्तलखाने पालिका आणि पोलिसांनी धडक कारवाई करत उद्ध्वस्त केले. बदलापूर गावालगत कान्होर रोडवर हे कत्तलखाने सुरू होते. बदलापूर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी या कत्तलखान्यांवर धाड टाकत कारवाई केली होती. यानंतर गुरुवारी भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी याबाबत विधिमंडळ अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. यानंतर ॲक्शन मोडमध्ये आलेल्या पालिका प्रशासन आणि पोलिसांनी या कत्तलखान्यांवर बुलडोझर चालवत ते जमीनदोस्त केले. गुरुवारी पहिल्या दिवशी तीन बेकायदेशीर कत्तलखाने पाडण्यात आले असून उद्या सुद्धा ही कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. या कारवाईवेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बदलापूर गावामध्ये काही ठिकाणी अनधिकृतपणे अ, कत्तलखाने चालू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या. अ, बदलापूर अ, पश्चिम पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आयनी तसं अ, नगरपालिकेला पत्र दिलं होतं की काही ठराविक ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू आहेत आणि त्या कत्तलखान्यावरती कारवाई करण्याची त्यांनी तशी विनंती केली होती. आणि त्या अनुषंगानं आज नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं हे अनधिकृतपणे जे कत्तलखाने बदलापूर गावामध्ये चालू होते ते तोडण्याची अ, आज अ, चालू केलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये तीन कत्तलखाने तोडलेत, आपण अजून चार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पोलिसांनी आणि आता पु- पुढचे जे चार स्पॉट आहेत ते पण आता पुढच्या तासाभरामध्ये आपण ते अ, तोडणार आहोत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.